नमस्कार, घेऊन आले एक नवीन कविता. आपल्या शरीरासाठी श्वास हा किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न. कविता श्वास मी श्वास. श्वास मी श्वास, प्रत्येकाच्या जगण्याची खूप मोठी आस. जसं मुखातला घास असतो घासातल्या घासात, तसं हृदयातला श्वासही असतो श्वासातल्या श्वासात. ऑक्सिजनशी घट्ट जोडलेली असते माणसाची नाळ, पण श्वासालाही कळत नाही कधी थांबत असते ही श्वासाची माळ. श्वासानेच कळतो चांगला वाईट सुगंध, श्वासामुळेच जगतंय हे शरीर मनसोक्त आणि बेधुंद. जो अस्तित्वात आहे पण दिसत नाही तो म्हणजे श्वास. देहाच्या या स्पंदनात श्वासाचा हा सहवास. श्वास मी श्वास, शरीरातला आहे मी एकदम खास, शरीरातला आहे मी एकदम खास. धन्यवाद.